अजितदादांचा राजकीय आणि वैचारिक वारसा जपण्याची जबाबदारी सुनेत्रा पवारांनी आपल्या खांद्यावर घेतली. उपमुख्यमंत्रीपद, दादांकडे असलेली विविध खाती आणि विविध पालकमंत्रीपद याची जबाबदारी दादांनंतर काहीच दिवसांमध्ये सुनेत्रा पवारांकडे सुपूर्द करण्यात आली. पण त्यांच्याच पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्षपदाचा मुद्दा मात्र अजूनही निकाली निघालेला नाही. मधल्या काळामध्ये या पदासाठी काही वेगळ्या नावांची चर्चा किंवा चाचपणी सुद्धा झाली, पण अखेरीस पक्षातील बहुतांश लोकांच्या मते सुनेत्रा पवारच राष्ट्रीय अध्यक्ष असाव्यात यासाठी आग्रह दिसला. दरम्यान आता या पदासाठी सुनेत्रा पवारांच्या नावाचा पहिला ठरावही संमत करण्यात आलाय. आता हा पहिला ठराव नेमका कुठे मांडण्यात आला, तो कशा पद्धतीनं संमत झाला आणि अंतिम निर्णय होऊन sunetra pawar साधारणतः कधीपर्यंत पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्षपदाची धुरा आपल्याकडे घेतील या संदर्भातली सगळी आतापर्यंतची जी माहिती आहे किंवा जी अपडेट आलेली आहे ती सगळी आपण आजच्या या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. त्यामुळे लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, मी गौरी आणि तुम्ही पाहत आहात PrimeTime Maharashtra. सुरुवातीला एक महत्त्वाची आठवण, तुम्ही जर अजूनही आमचं चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. शिवाय आमचं नवं व्हॉट्सअप चॅनल सुद्धा सुरू झालंय, त्यात तुम्हाला सगळ्या अपडेट्स, दिवसभरातील सगळ्या व्हिडिओजच्या लिंक आणि बातम्या एकत्र पाहायला मिळणार आहेत. त्यामुळे आम्हाला व्हॉट्सअपवर सुद्धा फॉलो करायला विसरू नका. याची लिंक तुम्हाला बायोमध्ये मिळेल. अजितदादांनंतर सुनेत्रा पवारांनी उपमुख्यमंत्रीपद आणि इतर विविध खात्यांची जबाबदारी स्वीकारल्यानंतर एक भलतीच चर्चा सुरू झाली ती praful patel यांच्या राष्ट्रीय अध्यक्ष होण्याची. केंद्रीय मंत्र्यांचं विधान, काही नेत्यांच्या पोस्ट यातून ही चर्चा आणखीनच बळावली. पण मग त्यानंतर पक्ष, पक्षातील विविध सेल्स आणि सर्वच मंडळींनी सुनेत्रा पवारांच्या नावावरच आपण ठाम असल्याचं सांगितलं आणि हे लक्षात आल्यानंतर किंवा ही एकंदर पक्षातली भावना लक्षात आल्यानंतर हळूहळू पटेलांच्या नावाच्या चर्चा थांबल्या. पण आता मिळालेल्या माहितीनुसार पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्षपदाच्या निवडीचा मुहूर्त सुद्धा आता ठरलेला आहे. फेब्रुवारी महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये अध्यक्ष निवडीची प्रक्रिया सुरू सुरू होणार असल्याची माहिती ही सरकारनामाकडून सूत्रांच्या हवाल्यानं देण्यात आली आणि त्यामुळे sunetra pawar यांचा आता पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्ष होण्यासाठीचा मार्ग हळूहळू सुखकर होताना पाहायला मिळतोय. राष्ट्रवादीच्या घटनेतील संबंधित तरतुदींनुसार राष्ट्रीय अध्यक्षपद रिक्त झाल्यास पक्षाच्या अधिकृत यंत्रणेला योग्य ठरावाद्वारे नवीन अध्यक्ष नेमण्याचा अधिकार आहे. त्यानुसार सुनेत्रा पवारांची या पदावर निवड करावी असा पहिला ठराव पुण्यातील एका सभेमध्ये करण्यात आला आणि हा ठराव संमत सुद्धा करण्यात आल्याची माहिती मिळते. पुणे महापालिकेतील राष्ट्रवादीच्या नगरसेवकांच्या बैठकीमध्ये उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्षपदी नियुक्ती करावी असा ठराव करण्यात आला. हा ठराव पुढील कार्यवाहीसाठी आता पक्षाच्या राष्ट्रीय कार्यकारिणीकडे पाठवण्यात आल्याची सुद्धा माहिती मिळते.
महापालिकेतील राष्ट्रवादी काँग्रेसचे गटनेते ॲडव्होकेट निलेश निकम यांच्या अध्यक्षतेखाली सोमवारी सायंकाळी महापालिकेमध्ये नगरसेवकांची एक बैठक झाली आणि या बैठकीस पक्षाचे शहराध्यक्ष सुभाष जगताप, सुनील टिंगरे यांच्यासह सगळे नगरसेवक उपस्थित होते. या बैठकीमध्ये राष्ट्रवादीच्या राष्ट्रीय अध्यक्षपदी सुनेत्रा पवारांची नियुक्ती करावी असा ठराव ॲडव्होकेट निकम यांनी मांडला आणि हा ठराव एकमतानं संमतही करण्यात आला. माजी महापौर व नगरसेविका वैशाली बनकर यांनी या ठरावास अनुमोदन दिलं. शिवाय या ठरावावर तेवीस नगरसेवकांनी स्वाक्षरी सुद्धा केली आहे. तर दोन नगरसेवक हे या दरम्यान न्यायालयीन प्रक्रियेमुळे अनुपस्थित होते. हा ठराव पक्षाच्या राष्ट्रीय कार्यकारिणीकडे आता पाठवण्यात आलाय. संमत झाल्यानंतर आणि त्यानंतर पुढची जी काही कार्यवाही आहे ती होणार आहे. दरम्यान आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की पुणे जिल्हा आणि राष्ट्रवादीचं नातं किती अतूट आहे. शरद पवार असोत किंवा अजितदादा, दोघांचीही राज-, राजकीय जडणघडण ही मुख्यतः पुण्यामध्ये झालेली आहे. दोघांनी कायमच पुण्याकडे विशेष लक्ष आणि होल्ड ठेवलेला आहे, वर्चस्व ठेवलेलं आहे. त्यातही अजितदादांनी पुण्यावर मनापासून प्रेम केलंय. दादांनंतर झालेल्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये पुण्याचंही दादांवर किती प्रेम आहे हे सुद्धा महाराष्ट्रानं पाहिलंय. अशा वेळी आता सुनेत्राताईंच्या नेतृत्वामध्ये पुन्हा एकदा राज्यासह पुण्यातील वर्चस्व वैशिष्ट्यानं वाढवणं हे आता एक लक्ष आहे पक्षाचं आणि तो एक, अ, असा महत्त्वाचा मुद्दा आहे येत्या काळामध्ये राजकीय वाटचाल करताना सुनेत्रा पवार यांच्या पुढचा. आता या सगळ्याच्या दृष्टीनं राष्ट्रीय अध्यक्षपदासाठी सुनेत्रा पवारांच्या नावाचा पहिला ठराव हा पुण्यात संमत होणं ही एक अत्यंत महत्त्वाची आणि मोठी बाब आहे. दरम्यान या निमित्तानं आता एक प्रकारे राष्ट्रीय अध्यक्षपदासाठीच्या या निर्णयाचा मार्ग हा सुनेत्रा पवारांच्या नावासाठी मोर-, मोकळा झालाय असं म्हणावं लागेल. खरं तर बहुतांश पक्ष, पक्षातील, अ, बहुतांश कार्यकर्ते, नेते, लोकप्रतिनिधी आणि पदाधिकारी या सगळ्यांचाच सुनेत्रा पवार यांच्या नावाला, अ, नावालाच दुजोरा होता. परंतु काही, अ, इतरही ज्येष्ठ नेत्यांची नावं चर्चेत येत होती, त्यामुळे काहीसा संभ्रम निर्माण झाला होता. पण आता ते सगळं फार क्लिअर असल्याचं दिसतं. लवकरच sunetra pawar या पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्षपदी दिसतील यासाठी आता सूत्र वेगानं हलू लागली आहेत असं साधारणतः पाहायला मिळतंय. दरम्यान तुम्हाला याविषयी नेमकं काय वाटतं, तुमचं याविषयीचं मत काय आहे, आम्हाला ते सगळं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ महत्त्वाचा वाटला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका.